अतिवृष्टीनंतर ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी, त्यावेळी त्यांच्याकडून सीएम फंडासाठी सक्तीनं वसुली अत्यंत चुकीची, शरद पवार मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुण्यात पत्रकारांसोबत संवाद साधला आहे. यावेळी ज्यांनी त्यांनी ज्यांचं नुकसान झालेले त्याच ऊस ऊस उत्पादकांकडून मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीला देण्याचा घेत निर्णय घेतला असं म्हटलं होतं. ऊस उत्पादकांकडून सक्तीची वसुली करणं चूक असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे निर्णयाचा फेरविचार करण्याचा आग्रह धरणार असल्याचं म्हटलंय. राज्यात अतिवृष्टी जी झाली त्यामुळे शेतकरी पिकं यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रात ऊस महत्त्वाचं पीक आहे. मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील ऊसाचे मोठे नुकसान झालेले आहे असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. काही ठिकाणी पीक वाहून गेले, काही ठिकाणी जमिनी वाहून गेले आहेत, त्यात किती नुकसान झालं आहे याचा आढावा घेण्याची गरज होती. महाराष्ट्र सरकारने जास्त मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे असं पवार यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार यांनी म्हटले की आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटले की राज्य सरकारने नुकसान ज्याचं झालंय त्यांना मदत करण्याच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादकांकडून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्यावेळेला ऊस उत्पादकाला मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडून सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे. ते मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून त्यांनी या निर्णयाचा फेरविचार करावा अशी आग्रहाची विनंती त्यांना करणार आहे असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
ती आम्ही साधारणतः चर्चा केली आणि एकंदर त्याचं स्वरूप पाहिल्यानंतर उद्याच्या बारा तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष यांची बैठक इथं बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही नुकसान झालेलं आहे त्यासंबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा याबद्दलचा निर्णय होईल. आत्ता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. आम्हाला सुद्धा आश्चर्य असं वाटलं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादकाकडून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे. ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आग्रहाची विनंती त्यांना करू. आणि उद्याच्या बारा तारखेच्या मिटिंगमध्ये काय काय करता येईल, कसं मदत करता येईल यासंबंधीचं धोरण हे ठरवलं जाईल.
Bureau report, S B N Marathi, Pune.